प्रतिष्ठा म्हणजे एक भाकडं ओझं असतं, कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना कधी मिरवू नका आणि नसताना खचू नका, एवढं नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो, नक्की जोडून या. करदेव लोटांगणी लोळती चरणी मामांच्या आनंद म्हणे ऐसे पूर्ण परब्रह्म, नक्कीच आदमापुरी वर्म राहील ऐसे. मित्रांनो, आजचा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐका. जीवनात अपमान, अपयश, धोका यांसारख्या कडू गोष्टी सरळ तुम्ही गिळाव्यात, त्या चघळत कधीच बसू नका, नाहीतर जीवन आणखी प्रत्यक्ष तुमचं कडू होऊन जाईल. सदैव तुम्ही मामांचे नामस्मरण करावे आणि आयुष्यात कायम समाधानी राहावे. आयुष्यातील सर्वात मोठे यश म्हणजे तुमच्यामुळे आई वडिलांना वडिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद आणि समाधान हेच आयुष्यातलं सर्वात मोठे यश आहे. निस्वार्थपणे जिथे भावना व्यक्त करू शकतो आणि प्रत्यक्ष जिथे प्रत्येक इच्छा पूर्ण होते ते स्थान म्हणजे नक्कीच मामांचे प्रत्यक्ष दरबार आहे, ते म्हणजे आदमापूर. जीवनात तुमचा कोणीही किती जरी तिरस्कार केला तरी प्रत्यक्ष तुमच्या चांगुलपणा तुम्ही सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये कधी नाही. एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. हे तुम्हाला उदाहरण आम्ही देऊन सांगितलं आहे. आणि नेहमी तुम्ही आयुष्यात आनंदी राहा. बाकी लोक काय म्हणतील याचा विचार जर तुम्ही करत असाल तर खरोखर तुम्ही आयुष्याच्या या नक्कीच धावपळीमध्ये भरपूर जास्त मागे राहाल. कोणी तुम्हाला वाईट म्हटलं तर फारसं मनाला लावून घेणं चुकीचं आहे. या जगात असा कोणीच नसतो ज्याला सगळे चांगले म्हणतील. विरोधकाशिवाय जीवन चांगले घडणे अशक्यच, एवढं नक्कीच तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कधी कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नका. हसवता नाही आले तरी चालेल, अश्रूंचे कारण कधी होऊ नका. एक अनुभव, गैरसमज हे इतके घातक श्व नक्की शस्त्र असते की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्याचे लाखो हजारो तुकडे झाल्याशिवाय प्रत्यक्ष राहत नाही. म्हणून तुम्हाला नक्कीच तुमच्या माणसांना तुम्ही जपा आणि समजून घ्या, कारण काही खास नात्यातच तुमचं खुश प्रत्यक्ष सुख दडलेलं आहे. हे तुम्हाला देखील पाहण्यासाठी तुमचा नक्कीच दृष्टिकोन नेहमी चांगला असला पाहिजे. ज्याचा दृष्टिकोन चांगला असतो, ज्याचा दृष्टिकोन सकारात्मक असतो, त्यालाच ही सृष्टी सुंदर दिसत असते. हे मात्र अगदी खरे.
ज्यांच्या अंगी सहनशक्ती असते ती व्यक्ती कधीच हार मानत नसते, कारण भगवंत त्यांच्या पाठीशी कायम उभा असतात. आयुष्यात खूप सारे जण येतील आणि जातील देखील, प्रत्येकाला तुम्ही लक्षात ठेवू नका, पण जे तुमच्या सुखदुःखात सामील होतील त्यांचं मात्र प्रत्यक्ष मूल्य तुम्ही कधी विसरू नका. शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही त्यांना लक्षात ठेवा आणि त्यांच्यासोबत नेहमी आनंदाने तुम्ही तुमचं जीवन जगा. माणसाला एखादी गोष्ट करायचीच असेल तर मार्ग सापडतो आणि करायचीच नसेल तर कारण सापडत असते. कारण जितकं जास्त तुम्ही शोधाल तितके जास्त अडचणी तुम्हाला येतील. कारण शोधण्यापेक्षा, विचार जास्त करण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक विचार कृतीमध्ये उतरवा. खरोखर यश तुम्हाला एका क्षणात मिळून जाईल. कधी हे शोधण्याचा प्रयत्न करत जाऊ नका की नक्कीच गुरुमाऊली आहेत का नाहीत, तर हे शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा की आपण माणूस आहोत का नाहीत. कारण लक्षात घ्या, भगवंतांशिवाय हे संपूर्ण जग अपूर्ण आहे. म्हणून भगवंत प्रत्येक ठिकाणी आहेत, फक्त आपली श्रद्धा मात्र असायला हवी. हेच अंतिम सत्य. अडचणी आयुष्यात नसतात तर अडचणी खरोखर मनामध्ये असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये अगदी सकारात्मक विचार कराल तेव्हाच तुमची प्रगती होत जाईल आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार कराल तेव्हा मात्र तुमचं आयुष्य एका क्षणामध्ये बरबाद होईल. मनापासून हाक मार, मी नक्कीच येईल. संकटात असताना तुम्हाला मठात येणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते हे मी समजू शकतो. त्यावेळेस आणखीन दुखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त तुम्ही बाळू मामांचे नामस्मरण करीत राहा. नक्कीच भगवंत तुमच्या नेहमी सोबत असतील, हे मात्र अगदी खरे. आयुष्यात सर्व हरलात तरी हिंमत हरणे चुकीचं आहे, म्हणून तुम्ही हिंमत हरू नका, कधीच हार मानू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व करणे नक्कीच निर्माण करण्याची प्रेरणा नेहमी देत असते. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे ऐका आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो. या जीवनामध्ये कोणी कितीही फसवले तरी तुम्ही तुमचं नेहमी चांगुलपणा नक्कीच टिकवून ठेवा, हे सर्वश्रेष्ठ आहे. नक्कीच सुख वेचायला शिकत चला, दुःख सहन करायला शिका, अश्रू पुसायला शिका आणि इतरांना हसवायला शिका. कारण आकृती नाही तर आकार बदलून जातो, स्वभाव नाही तर व्यवहार बदलून जातो. सावध राहा या दुनियेत, कारण येथे इच्छा पूर्ण नाही झाली तर भगवंतसुद्धा बदलला जातो. एवढं मात्र तुम्हाला लक्षात घेऊन चालायचं आहे. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून कधी पाहू नका. येईल तारा वयाला कोणी वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय कधी थांबू नका, चालत राहा. यश नक्कीच तुम्हाला परमेश्वर देतील, हे मात्र अगदी खरे. ना कोणाशी स्पर्धा असावी, ना कोणाचा दोष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. या जीवनात फक्त स्वतःला सिद्ध करण्याची तुमच्यामध्ये जिद्द असावी. हे जर असलं तर माणूस कोणत्याही स्थितीत परिस्थितीला बदलून टाकतो. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलांना आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवन किती खडतर असले तरी माणसानं आपलं जगणं कधी सोडायचं नसतं. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नसते तेव्हा उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेले कधी विसरता येणार नाही आणि निवडलेले मनापासून स्वीकारता येणार नाही, हेच अटळ सत्य. लोकांनी सांगितलं म्हणून कोणती गोष्ट करणे म्हणजे मूर्खपणा आहे. म्हणून लोकांनी सांगितली म्हणून तुम्ही कोणतीही गोष्ट करू नका, कारण लोक फक्त रस्ता दाखवत असतात, पण त्या रस्त्यावरती प्रवास तुम्हालाच करायचा आहे, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. जाताना काय घेऊन जायचं आहे का असं म्हणणारा माणूस मात्र जिवंत असताना काही सोडत नाही, हे अगदी सत्य. आयुष्य खूप सुंदर आहे. प्रेमाने एकमेकांसोबत तुम्ही बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नसते, फक्त माणुसकी मात्र तुम्ही जपत राहा. प्रसंग कोणताही असो, प्रसंग सुखाचा की दुःखाचा, त्यासाठी कोणी हाक दिली तर प्रेमाने साथ द्या, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. कोणी कोणाला काय द्यावे ही अपेक्षा नसते, दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते, हे मात्र अगदी सत्य आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात हे आयुष्य आहे, या आयुष्यात किती जास्त संकटे आली तरी निराश होऊ नको, काळजी करू नको, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, नेहमी मी तुझ्या पाठीशी राहील. तू फक्त निस्वार्थ मनाने माझी भक्ती कर. माणसाचं जीवन अतिशय मोहक, सुंदर व नाजूक धाग्यांनी नक्कीच परमेश्वरांनी विण नक्की विणलेलं असतं. ते आपण फार काळजीपूर्वक जपावं लागतं. त्यातला एक धागा जरी उसवला तरी तो तितक्याच कुशलतेने विणला जात नसतो. उलट त्याच्या आसपासचे धागेच न कळत उसवले जातात आणि मग पडणारं छिद्र मात्र मनाला, हृदयाला फार मोठी जखम करत जातं. आयुष्यातली सारी गोडीच निघून जाते आणि मग वाटतं मनाची ही पोकळी भरून कशी निघणार, नक्कीच निघणार व काढणार. म्हणून आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीचा जास्त विचार करू नका. जी सध्या तुमची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही नेहमी आनंदी राहायला शिका. हे नक्कीच तुमच्यासारखी चांगली चांगली आणि सत्य गोष्ट आहे. नक्कीच असं पण घडतं, अश्रू सांगून जाते दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे गर्व सांगून जाऊ जातो पैशांचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात की कुटुंब कसे आहे, वाचा सांगून जाते की माणूस कसा आहे, संवाद सांगून जातो ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात की व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत, वाणी व्यवहार आणि वागणूक सांगून जाते की माणूस प्रत्यक्ष कसा आहे. प्रत्येक गोष्ट काही ना काही सांगून जाते. म्हणून तुम्हाला एका भ्रमामध्ये जगायचं नाही की तुम्ही किती वाईट वागला तरी लोकांना प्रत्यक्ष तुम्ही चांगले वागल्यासारखे प्रत्यक्ष वाटत आहे, हे नक्की चुकीचं आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट प्रत्यक्ष दिसत असते आणि समजतही असते. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच एक गोष्टीची जाणीव ठेवा, दुसऱ्याला आनंद देता नाही आला तरी देखील चालेल, पण दुःख कधी तुम्ही कोणाला देऊ नका. एवढ्याच गोष्टीची नक्कीच तुम्ही जाणीव ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणाच्या विचारावर अवलंबून आहे. मनात आत्मविश्वासच असेल की चेहरा तेजस्वी दिसून जाईल, मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसून जाईल आणि मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसून जाईल. मनातले हे भावच तर तुम्हाला सुंदर बनवून जातील. म्हणून तुमच्या मनातले भाव अगदी गोड आणि प्रेमळ तुम्ही ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये संयम ठेवायचे असते. लक्षात घ्या, दुःख किती जरी असले तरी ते दुःख कालांतराने संपत असते. म्हणून तुम्ही संयम ठेवा. बाकी परमेश्वर वेळ आल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टी देतील. बाकी दिल्यानंतर गर्व कधी करू नका. एवढ्या गोष्टीची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा आणि परमेश्वरांचे खरोखर तुम्ही आभार मानत चला. कारण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळत असते ते म्हणजे तुमच्या प्रयत्नांनी. ही गोष्ट जितकी सत्य आहे त्यापेक्षा सत्य गोष्ट ही आहे की परमेश्वरांनी जे काही सध्या तुम्हाला दिलेलं आहे ते तुमच्यासाठी श्रेष्ठ आहे. म्हणून जे आहे त्यामध्ये नक्कीच तुम्ही आनंदी राहा. कोणी विचारलं आयुष्यात काय गेलं आणि काय मिळालं, सरळ सांगून टाका, जे गेलं ते कधीच माझं नव्हतं, जे मिळालं ते भगवंतानं माझ्यासाठी ठेवलेलं होतं. एवढं नक्कीच तुम्ही सांगत चला. मानवी जीवन यशस्वी व्हायची व्हायचा त नक्की तडजोड हा एक मार्ग आहे. माणसाने ती करायला शिकलं पाहिजे. जिथं जिथं तडा जाईल तिथे तिथं जोड देता आलं की कुठलंच नुकसान होणार नाही. तडजोड म्हणजे शरणागती नसते, तर ती परिस्थितीवर केलेली मात आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आयुष्यात किती संकटे आली तरी खचू नका, किती दुःख आले तरी देखील तुम्ही प्रत्येक वेळी खचू नका. नेहमी भगवंतांवरती सर्वात जास्त तुम्ही विश्वास ठेवा.
हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, शंभर वर्षे जिवंत राहण्यासाठी शंभर वर्षे जगणं गरजेचं नसतं. तुम्ही काहीतरी चांगलं काम करा, नक्कीच लोक तुम्हाला हजारो वर्षे लक्षात ठेवतील, एवढं मात्र नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. बाकी जीवनात बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या असतील, ओंजलीत येतात आणि क्षणात निसटून जातील. मग ते सुख असेल किंवा दुःख, जीवनातील प्रत्येक क्षण हातातून निसटून जाण्याआधी तुम्ही त्याला आनंदाने जगा. नक्कीच माणसं देखील प्रत्येक मा चांगला माणूस जर तुम्ही गमवाल तर आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टी नक्कीच तुम्ही गमवण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो, दुःख आणि संकटे किती जरी असले तरी नक्कीच तुम्ही भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. जीवनाची प्रत्येक सकाळ अशी जगा की तुम्ही नसल्याने प्रत्येकाच्या मनात तुमची ओळख काहीतरी सांगून जाणारी ठरली पाहिजे. बाकी तुमच्या आयुष्यात ज्या पद्धतीचे दुःख आहे ते प्रत्येक दुःख संपून जाईल. दुःख विसरायचं असेल तर तुम्ही स्वतःला हसवायला शिकावं, तर आनंद हवाच असेल तर इतरांना तुम्ही हसवायला नक्की शिकवा. समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडेल तो खरा मनुष्य सुखी आपल्याला म्हणता येईल. नक्कीच ठाम राहायला शिकावं. निर्णय जरी चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनात सुरुवात कुठूनही आणि कधीही आणि कशी करता येते हे मात्र अगदी खरे. चांगल्या व्यक्तींच्या आयुष्यात संकटांचा डोंगर नेहमी येतच असतो, कारण त्याचा सामना करण्याची शक्ती नक्कीच परमेश्वर त्या व्यक्तीला देत असतात. मित्रांनो, तुम्ही जर आयुष्यात तुम्हाला वाटत असेल की परमेश्वर आपल्यासोबत प्रत्येक गोष्ट वाईट करत आहेत, तर खरोखर तुम्हाला सांगून टाकतो की ती वाईट गोष्टी जरी घडल्या तरी दुःखी होऊ नका, निराश कधीच होऊ नका. जे सध्या होत आहे त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही स्वीकार करायला शिका, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. बाकी आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश, तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका. देवावर एवढा विश्वास आणि भरोसा ठेवत चला की संकटात तुम्ही असाल आणि चिंता परमेश्वरांना असेल. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला विश्वास भगवंतांवर ठेवायचा असतो, नक्कीच ठेवायचा आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला अपेक्षा देखील स्वतःकडून ठेवायच्या आहेत आणि भगवंतांकडून. बाकी जितकं जास्त तुम्ही अपेक्षा इतरांकडून ठेवाल त्यापेक्षा जास्त खरोखर तुम्हाला दुःख मिळून जाईल, हे मात्र अटळ सत्य आहे. ज्याच्या मनात आहे नक्कीच श्री संत सद्गुरू बाळू मामांचे नाम, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे हे गुरुमाऊली नक्कीच प्रत्येक क्षणी नष्ट करतात. मनुष्याने आपले कर्म नेहमी चांगले करावे, कारण परमेश्वर नेहमी ऑनलाईन असतो. तुम्ही चांगले कर्म करा किंवा वाईट कर्म करा, प्रत्येक कर्मांचा ओ टी पी परमेश्वरांच्या मोबाईलवर एकशे एक टक्का जातो. म्हणून चांगले कर्म करायला शिका. किती दुःख आले, किती अडचणी आल्या तरी विश्वास फक्त तुम्ही नक्कीच या गुरु माऊलींवर ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी आम्ही तुला देऊ. तू फक्त विश्वास ठेव. जर तू कोणाचे वाईट केलेले नसशील तर आम्ही तुझेही वाईट होऊ देणार नाही. फक्त तुला विश्वास नक्कीच आमच्यावरती जास्त ठेवायचा आहे. बोलून टाक, प्रत्येक गोष्ट टाकावं पण टाकून बोलू नये. माणसाचे मन विनाकारण प्रत्येक वेळी दुखावली जातात, हे अगदी खरे. माणसाने माणसाला माणूस म्हणून समजून घेतलं की अध्यात्माची खरी सुरुवात होऊन जाते. मित्रांनो, प्रत्येक वेळी तुमच्या आयुष्यात किती संकटे आली, किती अडचणी आल्या तरी विश्वास तुम्ही परमेश्वरांवरच ठेवा. नक्कीच आम्ही प्रत्येक संदेशाद्वारे तुम्हाला ही गोष्ट वारंवार सांगत असतो. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वनवन फिरतात आणि दबल्या दमल्यावर जाणीव होते की समाधानातच खरे सुख आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला आज नक्कीच गुरु माऊलींनी सांगितलेली आहे. म्हणून समाधानी राहा. बाकी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आज जरी असल्या तरी उद्या एकशे एक टक्का त्या गोष्टी तुमच्याकडे नसतील. म्हणून कोणत्याच गोष्टीसाठी जास्त गर्व करू नका आणि कधीही निराश होऊ नका. एवढं मात्र तुम्ही नक्कीच करा. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी मी तुला नक्कीच देईल. तू फक्त अगदी विश्वास ठेव आणि अगदी निस्वार्थ मनाने आमचे नाम घे. आणि लक्षात घ्या, ज्याच्या मनी असते श्री संत सद्गुरू बाळू मामांचे नाम, हे गुरु माऊली असतात त्याच्या प्रत्येक वेळी पाठीशी ठाम नेहमी चा नक्की चंदनासारखं असतो तो आनंद. दुसऱ्यांच्या कपाळावर लावला तरी आपली बोटे खरोखर सुगंधित करून जातो तो म्हणजे आनंद. तुमच्या चेहऱ्यावर सुंदर प्रत्यक्ष हास्य असावे हेच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. हे भगवंता, प्रत्येकाला आनंदी ठेव अशी प्रार्थना तुम्ही नक्कीच त्यांच्या पुढे नक्कीच करत चला. मित्रांनो, दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला एक ना एक दिवस नक्कीच लागू लाभून जाते, हे अगदी खरे. नक्कीच बाळू मामांच्या चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे कधी उदास. ज्याचे मन बाळू मामांच्या चरणी गुंतले त्यांचे कल्याण या गुरुमाऊलींनी एकशे एक टक्का नक्कीच केले. तुमचा जीव तिथेच तुम्ही गुंतवत चला जिथे तुमच्या जीवाला जीव देणाऱ्या हृदयाची जिवलग माणसं असतील. नक्कीच वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून होत नसतो. जशी वळण येतील तसं तुम्ही वळत चला. बाकी संकटे प्रत्येक वेळी जर येतच असतात, म्हणून किती संकटे आले, किती अडचणी आल्या तरी निराश होऊ नका. एवढ्या गोष्टी मात्र नक्की लक्षात ठेवा. आयुष्यात येणारी अनेक संकटे तुम्हाला नकळत टळून जातात. ती संकटे टळले आणि टळलेली संकट म्हणजे गुरुकृपा असते. बाकी मित्रांनो, हा संदेश तुम्ही इतका वेळ ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. वेळ जेव्हा पलटते तेव्हा सर्व काही पलटतं, त्यामुळे चांगल्या वेळी सर्व नाही प्रत्यक्ष करायचा आणि प्रत्यक्ष लक्षात घ्या, गर्व देखील करू नका आणि वाईट वेळी धीर कधी सोडू नका. एवढ्या गोष्टी खरोखर तुम्ही करा. नक्कीच मित्रांनो, श्री गुरु सार सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची चिया जागे सिद्धी पावे. नक्कीच तुम्ही भगवंतांवरती विश्वास ठेवत चला. परमेश्वर नेहमी आपल्यासोबत आहेत ही जर भावना तुमची असेल, परमेश्वर नक्कीच आपल्यासोबत आहेत आणि प्रत्येक गोष्ट ठीक करतील असं जर तुम्हाला खरोखर मनापासून वाटत असेल तर परमेश्वर तुमच्या आयुष्यात एक ना एक दिवस चांगल्या गोष्टी नक्कीच घडवून आणतील. हे मग म्हणजे अगदी खरे. नक्कीच आयुष्यात तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल शकेल अशी व्यक्ती शोधू नका. तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही, तुम्ही अशी व्यक्ती शोधा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली नक्कीच गोष्ट आहे. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळस जरी सोन्याचा असला तरी म नतमस्तक दगडाच्या पायरीवरच प्रत्येकाला व्हावे लागते, हे मात्र अगदी खरे. बाकी संकटे किती आली, किती अडचणी आल्या तरी तुम्ही डगमगू नका. नेहमी परमेश्वरांवरती विश्वास ठेवत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण असतो, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो, हे अगदी खरे. प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊन जगले पाहिजे, कारण गेलेली वेळ आपली कधीच परत येत नसते आणि येणारी वेळ कशी आहे हे फक्त भगवंतांना माहिती आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक नक्कीच वेळेचे आनंद घेत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. आपणास सुख शांती जर हवीच असेल तर तुम्ही समाधानी राहा. बाकी प्रत्येक गोष्टीमध्ये समाधानी असलेला माणूस कधीच प्रत्येक गोष्टीसाठी रडत बसत नाही. आणि लक्षात घ्या, नक्कीच तुमच्या प्रत्येक गोष्टी मनासारख्या घडली असती तर जीवनात दुःख उरले नसते आणि दुःख उरले नसते तर सुख कोणाला कळले नसते. म्हणून भगवंतांनी प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळी पद्धत ठेवलेली आहे, ते तुम्ही तुम्ही समजून घ्या आणि नेहमी आयुष्यात आनंदी राहायला शिका. नक्कीच समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. नक्कीच हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, ज्या ज्या स्थितीत ज्या ज्या स्थळी तुम्हाला अडचण आलेली होती त्या प्रत्येक अडचणी भगवंत एकशे एक टक्का संपवतील आणि नक्कीच त्या अडचणींवर प्रत्यक्ष तुम्हाला मात करण्यासाठी सं प्रत्यक्ष बळ देतील. फक्त तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा.
आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार करणे म्हणजे मूर्खपणा आहे, कारण तुमचे आयुष्य तुम्हाला जगायचं आहे, लोकांना नाही. म्हणून लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही कधीच करू नका. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. आनंद ही एक अशी वस्तू आहे जी तुमच्याकडे नसतानाही ती तुम्ही दुसऱ्याला देऊ शकतो, तो म्हणजे आनंद. आणि खरोखर आनंदी राहायला शिका, कारण ही गोष्ट आपल्याला परमेश्वरांनी प्रत्यक्ष भरपूर दिलेली आहे. यामध्ये कोणती पद्धतीची आट नाही, म्हणून आनंदी राहायला शिका. जीवनाचे दोन नियम आहेत, भरा फुलासारखे आणि पसरा सुगंधासारखे. कोणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कोणाकडून प्रेम मिळवणे सर्वात मोठा सन्मान असतो, हे अगदी खरे. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्यक्ष त्यांची आठवण काढावी लागत नसते, तर ते कायम आठवणीत राहतात, हे मात्र नक्कीच खरे. आयुष्यात भेटलेल्या माणसांची आठवण तर येतच असते, पण काही माणसं इतकी स्पेशल असतात की त्यांना प्रत्यक्ष मन कधी विसरू शकत नाही, हे मात्र अगदी खरे. मित्रांनो, भगवंत सांगतात किती अडचणी आली तरी डगमगून जाऊ नको, आम्ही नक्की तुझ्या पाठीशी आहो. हा विश्वास जर तुला असेल तर खरोखर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संकटांवर तू मात नक्कीच करू शकशील. प्रयत्न करा की कोणावर प्रयत्न करा की कोणी आपल्यावर रुसू नये. नक्कीच जीवलगाची सोबत कधी सुटू नये. नाते मैत्रीचे असो की प्रेमाचे, तुम्ही असे निभवा की त्यांचे बंध आयुष्यभर कधीच तुटू नये. सुखासाठी कधी हसावं लागेल तर कधी तुम्हाला रडावं लागेल, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी असते, सर्वात चांगलं हतियार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू. आणि आश्चर्याची गोष्ट सांगतो, या सर्व गोष्टी परमेश्वरांनी प्रत्येकाला विनामूल्य दिलेली आहे. म्हणून नेहमी आनंदी राहा, आरोग्याची काळजी घ्या आणि भगवंतांच्या नेहमी तुम्ही नामात राहा. नक्कीच हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पहिला नमस्कार नक्कीच परमेश्वराला ज्यांनी ही सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला. आणि तिसरा तिसरा नमस्कार नक्कीच प्रत्यक्ष गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली. आणि मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, आयुष्यात आपण किती जरी मोठं झालो तरी प्रत्येक वेळी आपण जे दुःख पाहिलेले आहे, ज्या अडचणींचा आपण प्रत्येक वेळी सामना केलेला आहे, त्या प्रत्येक गोष्टी आपल्याला नक्कीच लक्षात ठेवून जगायचं आहे. कारण किती संकटे असली तरी ते संकटे एक ना एक दिवस निश्चिंत स्वरूपात संपत असतात. ठेवावा लागतो तो म्हणजे संयम, आणि जो संयम ठेवतो तो आयुष्यात कोणत्या स्थितीत पुढे जातो. म्हणून तुम्ही संयम ठेवा आणि परमेश्वरांवरती सर्वात जास्त नक्कीच तुम्ही विश्वास ठेवत चला. नक्कीच परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जितका जास्त राग तू तुझ्या मनामध्ये धरशील त्यापेक्षा जास्त तुझ्या आयुष्यात नक्कीच संकटे येतील. म्हणून तुम्ही राग कोणत्याच गोष्टीचा धरू नका. नेहमी आनंदी राहा आणि परमेश्वरांच्या नामस्मरणात राहा.
हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट नक्कीच आहे. ज्ञानपुष्प घेण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ते ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ते दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते सत्य आहे. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दया आहे. सोडण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती अहंकार आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही लपलेलं आहे. म्हणून तुम्ही निराश होऊ नका. एखादी गोष्ट मनासारखी घडली नसली तरी एक ना एक दिवस ती गोष्ट घडत असते. विश्वास तुम्ही नेहमी स्वतःवर ठेवा. जीवन आहे एक रम्य पहाट, संकट आणि गजबजलेली एक वादळवाट, सोनेरी क्षणांची एक आठवण, सुख दुःखाची गोड प्रत्यक्ष साठवण, प्रेमाच्या पाझरांची वाहती एक सरिता, नात्यांच्या अतूट शब्दांनी गुंफलेली कविता. नक्की जाणीवेच्या पलीकडचं जगा वेगळं गाव, यालाच तर आहे आयुष्य हे नाव. हेच आयुष्य नाव परमेश्वरांनी दिलेलं आहे. म्हणून तुम्ही या आयुष्य नावाच्या प्रत्यक्ष जीवनामध्ये आनंदी राहायला शिका आणि नेहमी बाळू मामांचे तुम्ही नामस्मरण करायला शिका. मित्रांनो, हा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकलेला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवलगाच्या मित्रांकडे आणि नक्कीच मामांच्या भक्तांकडे आजचा संदेश जरूर शेअर करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तोपर्यंत रामकृष्ण हरी.